जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक आणि बँक ऑफ महाराष्ट्र शाखेत आज मोठ्या प्रमाणात गर्दी पाहायला मिळाली आहे. लाडकी बहीण योजना, अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीचे अनुदान तसेच इतर विविध शासकीय योजनांच्या अनुदानाची रक्कम खात्यावर जमा झाली असल्याने ही रक्कम काढण्यासाठी तसेच खात्यात रक्कम आली का हे तपासण्यासाठी ही गर्दी दिसून आली आहे. शासकीय योजनांचे अनुदान येण्याच्या तारखा जाहीर होताच ग्रामीण भागातील बँकांमध्ये गर्दी दिसून येते. बँकेबाहेर तसेच बँकेच्या सभागृहात रांगा वाढत गेल्याने ग्राहकांना मोठी प्रतीक्षा करावी लागती. विशेषतः ग्रामीण भागातील शेतकरी आणि महिलांची संख्या लक्षणीय होती. सकाळी दहा ते चार वाजेपर्यंत पन्नास लाखावर रक्कम बँकेतर्फे खातेदारांना मागणीप्रमाणे वाटप केल्याचं बँकेचे भाग चौकनीस शेख अझहर यांनी सांगितलंय. बँक कर्मचाऱ्यांनी वाढत्या गर्दीचा ताण सांभाळत व्यवहार सुरळीत पार पाडण्यासाठी प्रयत्न केले. शासकीय योजनांचे अनुदान येण्याच्या तारखा जाहीर होताच ग्रामीण भागातील बँकांमध्ये अशी गर्दी सर्वसाधारणपणे वाढत असते. आजही त्याच पार्श्वभूमीवर बाजार सावंगी शाखेमध्ये मोठा ग्राहक वर्ग दिसून आलाय, असं जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे शाखाधिकारी एस पी अहिरराव यांनी सांगितलंय. सय्यद लाल, MCN news, बाजार सावंगी, खुलताबाद.
दिनांक सहा अकरा दोन हजार पंचवीस शा औरंगाबाद जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक शाखा बाजार सावंगी अतिवृष्टीचे अनुदान शाखेत लोकांच्या सेव्हिंग खात्यावर जमा झाल्यामुळे आज सकाळी दहा ते तीन वाजेपर्यंत जवळपास चारशे लोकांना त्यांच्या मागणीप्रमाणे पंचेचाळीस ते पन्नास लाखाचं पेमेंट झालेलं आहे आणि अजूनसुद्धा शंभर ते दीडशे लोकांना पाच वाजेपर्यंत पेमेंट होण्याची शक्यता आहे.